नमस्कार मित्रांनो, NK techno चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण लातूर येथे शेतकरी मित्र आहेत, त्यांनी आपल्याकडे ट्रॅक्टर बुकिंग केला होता पाठीमागं आणि आज आपण त्यांना डिलिव्हरी देत आहे. तर आपण त्यांचं नाव आणि गाव जाणून घेणार आहे. तर मित्रांनो, आपण प्रत्येक वेळेस शेतकऱ्याचं नाव गाव जाणून का घेतो, तर ज्या शेतकऱ्यांना त्या गावामध्ये तिथं समजा आपल्याला एवढ्या लांब पंढरपूरला येणं होत नाही, तर अशा ठिकाणी त्यांना येतील, त्यासाठी आपण त्यांचं नाव गाव जाणून घेतो आणि ते शेतकरी मित्र आपल्याकडे आहेत, त्यांचं नाव पण आपण जाणून घेणार आहे. तुम्ही पण सांगा त्याला.
सिद्धेश्वर बसवून बिराजदार, राहणार शिरोनंपाळ, जिल्हा लातूर.
जिल्हा लातूर.
हा.
आणि तुमचंही सांगा.
शंकर सुभाष बिराजदार, श्रुवानपाळ, जिल्हा लातूर.
मित्रांनो, हे शेतकरी मित्र आपल्याकडे पाठीमागं 8-10 दिवसापूर्वी, किती दिवस झाले आपण बुकिंग करून?
7 तारखेला आहे, गेल्या महिन्यात 7 तारखेला.
एक मंथ, एक महिना होतो.
हा, म्हणजे महिना झाला.
हो, एक महिना.
तर महिना झालं यांनी बुकिंग केलं होतं आणि त्यानंतर त्यांनी हा ट्रॅक्टर आपल्याकडून कॅशमध्येच घेतलेला आहे, हार्ड कॅशमध्ये घेतलेला आहे. लोनचं मला वाटतं तुम्ही बघितलं होतं का नाही?
नाही नाही,
नाही नाही.
लोनसाठी त्यांनी प्रयत्नच केला नाही आणि त्यांनी ट्रॅक्टर, रोटर आणि एक फनपाळी, वेट असं साहित्य तुम्ही खरेदी केलेलं आहे. तर काय तुम्ही ह्याच्या नाही चालत, 4 फुटीमध्ये नाही चालत.
फुटीमध्ये नाही चलत. हा, नाही चलत.
युट्यूब मध्येच बघितलेलं की आम्ही वॉच तुमच्या युट्यूबवरती जे व्हिडिओ आलेला ते बघून मग आम्ही इथं पंढरपूरमध्ये येऊन
यूट्यूबमध्ये बघून हे हा चालेल म्हणून हे
बर बर, तुम्ही
बघून.
समोर किती.
कुठं बघितलं? युट्यूब मध्ये बघितलं आणि बर, कसं परफॉर्मन्स कसं वाटतं इतर ट्रॅक्टरचा आणि आपला?
हा, युट्यूब मध्येच तुमचा व्हिडिओ एकदम छान वाटला. ते सरीमध्ये एकदम व्यवस्थित चालत होतं 4 फुटी सरीमध्ये. मग आमच्याकडे ऊसाची शेती सगळ्यात असल्यामुळं म्हणलं इथं येऊन मग आम्ही जेव्हा ट्रॅक्टर भेटला तेव्हा आम्हाला समाधानकारक वाटलं की वा हा चालू शकतो ऊसामध्ये.
तर आपण ट्रॅक्टर बघितल्या क्षणिक समजतं की ह्या ट्रॅक्टर उसात चालेल का नाही, बरोबर आहे त्यांचं म्हणणं. तर हा ट्रॅक्टर खरंच रुंदीला 2.5 फुटाचा आहे, 30 इंच. बरेच शेतकरी मित्र आपल्याकडे टेप घेऊन येतात.
आम्ही टेप लावून मी पुन्हाच बघितलो ना पहिल्या सुरूला इथं आल्या उशीर आधी आम्ही
आल्यावर.
तर सुरुवातीला मी पण चक्क झालो होतो.
टेप आणलो.
सुरुवातीला ज्यावेळेस ट्रॅक्टर पाहिला त्यावेळेस मी पण खरंच म्हणलं आपल्याकडचा टेप आणि त्या टेपमध्ये काय फरक आहे का, तर तुम्हाला वाटणं साहजिकच आहे. तर आपला स्वतःचा टेप घेऊन गेलो आणि मग त्यानंतर मी मोजला ट्रॅक्टर, तर खरंच 2.5 फुटी ट्रॅक्टर आहे आणि म्हणून तर हा मार्केटला सक्सेस आहे. आणि 2 बैलाची टोटल शेतीची कामं होतात आणि काय पाहिजे आपल्याला.
हा, बरोबर आहे.
तर ट्रॅक्टरमध्ये समजा आता तुम्ही कशामध्ये कामं चालवणार तुम्ही?
फक्त ऊसामध्ये.
काय ऊसामध्ये जास्त पिकं काय असतात आपल्याकडे?
हा, ऊसच आहे, ऊसच आहे.
ऊसच असतात. आता याच्यामध्ये पाठीमागं कोणी बोलणार आहे का ट्रॅक्टर विषयी? काय तुम्हाला कोणाला माहिती आहे का? बरेच शेतकरी मित्र आलेत आपल्याकडे आज, बरेच लांबून आलेत, त्यांची नावं पण जाणून घेणार आहे. हा, या इकडे समोर.
काय विषय आहे, ओला असेल म्हणजे परवा आपण ज्यावेळेस माती लावतोय त्याचं ओला असेल ना तर ही लोडला चालते, लोड मी घेते का असं मला विचारायचं.
हा, या की समोर. हा हा, बर बर, हो हो, वला असेल तुमचं, वाळा असेल, हारडा असेल, चिखलाचं रान असेल, खडकाचं असेल, त्याच्यामध्ये सगळ्यात चालतंय. आता आपल्या जर भागात बघायला गेलो, कोल्हापूर साईडला सगळ्यात चिकट जमीन आहे, चिकट म्हणतो मी त्याला, चिकट जमिनीत सुद्धा चालतं आपलं ट्रॅक्टर. हा, याच्यामध्ये अजून कोण विचारणार आहे?
कोण आहे विचारणार? तर पाठीमागे यांनी आपल्याकडून इंजे कटर घेतलेत आणि त्यांचा आपण व्हिडिओ काढलेत. बरं, ट्रॅक्टर कसा वाटतो तुम्हाला हे?
ट्रॅक्टर छान आहे.
घ्यायचा सोडा, पण कसा वाटतो तुम्हाला?
छान आहे ट्रॅक्टर.
छान आहे का?
चलते.
हा.
ते 2.5 फुटामध्ये चलते.
2.5 फुटामध्ये चालेल. तर बघता क्षणी आपल्याला हे लक्षात येतं की 2.5 फुटामध्ये ट्रॅक्टर आहे आणि 4 फुटी सरीला जर आपल्याला माती लावायचं जर म्हणलं तर या ट्रॅक्टरशिवाय दुसरा पर्याय नाही. बऱ्याच शोरूमला हे आता मी कुठल्या शोरूमची नावं नाही घेणार आहे, पण बऱ्याच शोरूमला आपल्याला ट्रॅक्टर चालतो म्हणून आमचा उसात सांगितलं जातं, पण प्रत्यक्षरित्या आपण जर चालवायला गेलो तर चालत नाही, कारण रुंदी ट्रॅक्टरची जास्त असते आणि रुंदी जास्त असली की आपल्याला चालायला अडचण करतं. तर आपल्या चॅनलमध्ये जर आपण नवीन असाल तर असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या शेतकरी मित्रांना शेअर करा, जेणेकरून नवीन इनोव्हेटिव्ह माहिती मिळण्यासाठी आपल्याला मदत मिळेल. तर आपलं थोडंसं नाव आणि मोबाईल नंबर एकदा पुन्हा एकदा सांगा.
सिद्धेश्वर बसून बिराजदार. माझा मोबाईल नंबर आहे 9970504876.
तर आता इथून पुढे शेतकरी आल्यानंतर आपण त्यांना डेमो वगैरे देऊ.
डेमो काय घर त्याने स्वतः चलून बघू शकते. हा,
स्वतः चालवून काय दाखवू नका, परंतु एक थोडासा डेमो द्या.
नाही नाही, ठीक आहे, जरूर जरूर.
तर धन्यवाद साहेब तुम्हाला आणि हार्दिक शुभेच्छा नवीन ट्रॅक्टरच्या, नवीन वर्षाच्या. धन्यवाद. चल.